तेच नामदेव Maharaj युगपुरुष आहेत. आणि त्याच्यानंतर पुन्हा या जगाला त्यांनी परिवर्तनाची गरज वाटू लागली, अधर्म वाढू लागला आणि म्हणून परत एकदा प्रगट व्हायचंय, मग काय केलं पाहिजे? आणि अशा पद्धतीनं त्यांनी Maharaj भगवान विचार करू लागले. वैकुंठात देवानं सगळ्याच भक्तांना बोलावून घेतलं आणि सगळ्या भक्तांची मीटिंग झाली. Maharaj देव अध्यक्ष स्थानावर आहेत, मोठी मीटिंग त्यांनी झालेली आहे. महिपती महाराजांनी फार लांबलचक त्याचं वर्णन की जेव्हा ते प्रकाशित होऊन येईल ना त्यावेळेला मराठीमध्ये तुम्ही सगळेजण ते वाचा, कारण ते फारच महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी ठरलं कोणी जावं, आता या जगाला त्यांनी धर्म सांगण्याकरिता जावं कोणी. आणि मग सगळ्या लोकांच्या समोर त्यांनी नाव आलं, म्हणे ज्या उद्धवाला तुम्ही पाठवलं होतं नामदेवाच्या रूपानं, कारण उद्धवानं अट घातली होती, म्हणे देवा मी जाईन पण असा सामान्य माणसासारखा जन्माला जाणार नाही, मी आयोनी संभव जन्म म्हणून शिंपल्यात पाठवला होता. त्यांनाच परत बोलावलं, म्हणे आता परत तुम्हाला जायची त्यांनी गरज पडलेली आहे, जा. मग आता ते जाण्याकरिता तयार झाले, पण जावं कुठे, कोणत्या ठिकाणी जावं असा त्यांनी विचार आला. आणि मग भगवंतानं बारकाईनं विचार करून सांगितलं की या भूमंडलावरती देहू नावाचे एक गाव आहे, या देहू गावामध्ये माझा एक भक्त राहत होता, विश्वंभर त्याचं नाव होतं, विश्वंभर बाबा. आणि हे तो विश्वंभर माझी अंतकरणापासून भक्ती करत होता. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन मी पंढरपुराला सोडून देहूत राहण्याकरिता गेलो. मी देहूत त्यांनी सदैव वास्तव्य करतो आहे आणि त्याचं जे त्यांनी Maharaj कुळ आहे ते अतिशय पावन आहे, पवित्र आहे. आणि त्याच्या वंशामध्ये अशा पद्धतीने तुम्ही अवतार धारण करून जा आणि उर्वरित असणारं तुमचं काम पूर्ण करा, असं त्यांनी भगवंतानं सांगितलं. आणि तेच नामदेव Maharaj आता तुकोबारायांच्या रूपानं पुन्हा एकदा प्रगट होणार आहेत. भगवंतानं तुकोबारायांचं चरित्र स्वतःच्या मनात आधी साठवलं. तुकोबारायांचं चरित्र सामान्य नाही, भगवंतानं आधी ते रेखाटलं. जसं घर तयार करण्याच्या आधी इंजिनियर त्यांनी त्याचा नकाशा काढतो, तो नकाशा काढल्यानंतर त्याच पद्धतीने घर तयार होतं. किती स्टील, किती खडी, किती वाळू, किती सिमेंट हे सगळं त्यानं लिहून दिलेलं असतं आणि त्याच पद्धतीने ते सगळं घडतं. तसं देवानं मनामध्ये तुकोबाराय कसे असावेत हे आधी घडवलं आणि घडून पोटात ठेवलं. नामदेव महाराजांना बोलावलं आणि बोलून नामदेवाला आलिंगन दिलं आणि आलिंगन दिलेलं असताना नामदेवाला आपल्याशी एकरूप केलं आणि आपल्या पोटात जी तुकोबाराय त्यानं घडवलेले आहेत ते नामदेव महाराजांच्या पोटात घातले. आणि आता त्या पद्धतीनं वागण्याकरिता तेच नामदेव Maharaj प्रगट होणार आहेत तुकोबारायांच्या रूपाने. आणि अशा पद्धतीने तुकोबारायांच्या अवताराची ही पूर्वपीठिका आहे जी आपण संक्षिप्त रूपाने पाहिली.